दिगंबरा दिगंबरा shripad vallabh digambara.
श्री गुरुचरित्र या मराठी ग्रंथामध्ये त्यांच्याबद्दल फारच थोडी माहिती उपलब्ध आहे. दत्तभक्त व सामान्य लोकांना कारंजा क्षेत्राचे श्री नरसिंह सरस्वती आणि अक्कलकोट क्षेत्राचे श्री स्वामी समर्थ हे दोन दत्तगुरूंचे अवतार चांगलेच माहीत आहेत. पण पहिला अवतार असलेल्या श्रीपाद श्री वल्लभांबद्दल मात्र खूपच कमी लोकांना ठाऊक आहे. या पार्श्वभूमीवर श्रीपाद श्री वल्लभांच्या अलौकिक कार्याचा तसेच पीठापुरम या त्यांच्या जन्मक्षेत्राचा थोडक्यात घेतलेला धांडोळा अनेकांच्या माहितीत नव्याने भर टाकणारा ठरेल अशी मी अपेक्षा करतो. पीठापुरम येथे सोळा तर कुरवपूर येथे चौदा वर्ष अशा अवघ्या तीस वर्षांच्या कालावधीत अद्भुत असे लीलाचरित्र दाखवून त्यांनी इहपरलोकातील सर्वांना शाश्वत सुख प्रदान केले. त्यांच्या बाललीला प्रत्यक्ष भगवान श्रीकृष्णांच्या लीलेसारख्या अत्यंत मधुर आणि अद्भुत होत्या. पुढे जप, तप, ध्यान, तपस्या या सर्वांचे फल स्वतःला न घेता सृष्टीला देत आपल्या भक्तांची आश्वी व्याप्तीतून सुटका करण्यासाठी त्यांनी आपले तपबळ सहस्त्रपटीने वाढविले. आपल्या दिव्य, अगम्य आणि मानवाच्या दृष्टीने अकालनीय अशा लीलांद्वारे जनता जनार्दनांच्या उद्धारासाठी त्यांनी आपले आयुष्य घातले. पाण्यावरून चालणे, व्यंग व्यक्तीस अव्यंगता प्राप्त होणे, उपस्थितांसाठी शिजवलेले अन्न कमी असूनही ते सर्वांना पुरून शिल्लक राहणे, लांबच्या प्रवासातही दूध, दही, लोणी खराब न होता नीट राहणे, अंध व्यक्तीस दृष्टी प्राप्त होणे, मृतजीवास जीवदान देणे अशा कितीतरी प्रकारच्या चमत्कृतीपूर्ण लीलांनी त्यांचे आयुष्य भरलेले दिसते. या दिव्य लीलांच्या प्रगटातून प्रामुख्याने संत सज्जनांचे संरक्षण, कर्ममार्गाचे आचरण, गर्वहरण, दुष्टांचे निर्दालन, अस्पृश्यता निवारण, सत्कर्माचे प्रचारण, भूदान व अन्नदानाचे महत्त्व, नामस्मरणाचा महिमा, भूतपिशाच्च बाधांचे निर्मूलन आदी अनेक गोष्टींचा संदेश दिला. आंध्र प्रदेशातील पीठापुरम येथे या दैवी बालकाने बालवयात म्हणजे सोळाव्या वर्षाच्या आतच सकळ शास्त्रात प्र-, विशेषतः वेदांतात प्रावीण्य मिळवले. नंतर समस्त मानवजातीच्या कल्याणासाठी भारत भ्रमण केले. कलियुगातील दत्तात्रयांचा प्रथम अवतार म्हणून श्रीपाद श्रीवल्लभ यांनी तेराव्या शतकात जन्म घेतला असे मानले जाते. समाजातील विकृती नाहीशी व्हावी, मुस्लिम आक्रमणाने गांजलेली आणि विस्कळीत झालेली समाजाची घडी नीट बसावी, धर्माची संस्कृतीची पुनर्स्थापना व्हावी या उद्देशाने दत्तात्रयांनी हा अवतार घेतला. त्यावेळी समाज अत्यंत दुर्बळ झाला होता. अशावेळी इसवी सन तेराशे वीस मध्ये दत्तात्रयांनी श्रीपाद श्रीवल्लभ अवतार धारण करून खूपच मोठे कार्य केले आहे.
त्यांचा आयुष्यकाल तीस वर्षाचा होता. आंध्र प्रदेशातील गोदावरी जिल्ह्यातील पिठापूर हे त्यांचे जन्मठिकाण. तेथून ते कुरवपूर या ठिकाणी गेले. श्रीपाद श्रीवल्लभांनी त्यांच्या अवतार काळात अनेक आगम्य लीला केल्या. या अवतारानंतरच श्री दत्त संप्रदायाची भारतामध्ये अतिशय जोमाने वाढ झाली. श्रीपाद श्रीवल्लभ यांना मानणारी मोठी परंपरा आंध्र प्रदेशासोबतच कर्नाटक आणि महाराष्ट्रात तसेच संपूर्ण भारतात पसरली आहे. यामध्ये श्रीपाद श्रीवल्लभ आणि दत्तात्रेय हेच आराध्य दैवत आहेत. श्रीपाद राजम शरणम प्रपद्ये हा त्यांचा मुख्य आणि प्रमुख इष्टमंत्र आहे. अवधूत चिंतन श्री gurudev datta.